नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन न्यूज. दाऊदी बोहरा समुदायाच्या शिष्टमंडळानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये दाऊदी बोहरा समुदायाच्या प्रतिनिधींनी वक्फ सुधारणा कायद्यामुळे मोदींचे आभार मानले. बऱ्याच काळापासून बोहरा समुदायाची ही मागणी होती असेही मत या शिष्टमंडळानं व्यक्त केलं. सोबतच या शिष्टमंडळानं नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विश्वास या धोरणावर आमचा विश्वास आहे असे मत मोदींपुढे व्यक्त केले. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा प्लॅन असल्याचा धक्कादायक दावा करणाऱ्या रणजित कासलेला बीड पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील स्वारगेट परिसरात असणाऱ्या हॉटेलमधून आज पहाटे त्याला ताब्यात घेण्यात आलंय. मुंबईकरांच्या पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गारगाई धरणाच्या कामासाठी आवश्यक वन्यजीव आणि पर्यावरण विषयक बाबींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. त्याबरोबरच केंद्र शासनाच्या परिवेश पोर्टलवरील नकाशाप्रमाणे मानून व्याघ्रभ्रमंती मार्ग निश्चित करावेत. या व्याघ्रभ्रमंती मार्गावरील खासगी जमिनी शेतकऱ्यांच्या स्वेच्छेने संपादित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारच्या आश्वासनाची नोंद घेतली आहे की पुढील सुनावणीपर्यंत वक्फ अधिनियम दोन हजार पंचवीस अंतर्गत वक्फ बोर्ड किंवा केंद्रीय वक्फ परिषदेमध्ये कोणतीही नवीन नियुक्ती केली जाणार नाही. या प्रकरणाची पुढील सुनावणी पाच मे रोजी होणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर काँग्रेस पक्षात अनेक फेरबदल झालेत. प्रदेशाध्यक्ष पदावरून नाना पटोले यांची उचलबांगडी केल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांनी नव्या प्रदेशाध्यक्ष पदाचा कारभार स्वीकारला असताना आता पुणे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार आहे. भोर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे पक्षाला रामराम करून भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं विद्यार्थ्यांच्या मागण्यांची दखल घेत राज्यसेवा मुख्य परीक्षा एक महिन्यानं पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या तारखा आयोगाकडून जाहीर करण्यात आल्या असून आता राज्यसेवा मुख्य परीक्षा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे या तीन दिवसांच्या कालावधीत होणार आहे. राज्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवडा राबवण्यात येतोय. धाराशिव जिल्ह्यात विविध कार्यक्रम राबवण्यात येणार असून या अंतर्गत येत्या बावीस तारखेला उपसा सिंचनाच्या पाणी परवाना तक्रारींचं निवारण केलं जाणार आहे. लाभ क्षेत्रातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलंय. त्रिभाषा सूत्रानुसार राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय सक्तीचा करण्याच्या महायुती सरकारच्या निर्णयास शिवसेना ठाकरे, काँग्रेस, मनसे, राष्ट्रवादी या पक्षांनी विरोध दर्शवलाय. तर विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलाय.
मराठी चित्रपट क्षेत्रातल्या विशेष योगदानासाठी राज्य शासनातर्फे दिला जाणारा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार सन दोन हजार चोवीस साठी अभिनेता दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना जाहीर झालाय. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी मंत्रालयात वार्ताहर परिषदेत यासह पाच पुरस्कारांची घोषणा केली आहे. मुंबई इंडियन्सने घरच्या मैदानावर झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादचा शानदार पराभव करत यंदाच्या मोसमातील सलग दुसरा विजय नोंदवलाय. तिलक वर्माचा चौकारसह मुंबईने हैदराबादचा चार विकेट्सनं पराभव केलाय. मुंबई इंडियन्सला सनरायझर्स हैदराबादने विजयासाठी एकशे त्रेसष्ट धावांचं आव्हान दिलं होतं. मुंबई इंडियन्सने हे आव्हान अठरा पूर्णांक एक षटकांत एकशे सहासष्ट धावा केल्यात. या विजयानंतरही मुंबईचा संघ सातव्या स्थानीच असणार आहे, तर हैदराबादचा संघ नवव्या स्थानी आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.